तीर्थक्षेत्र सोळा शिवलिंग शनेैश्वर देवस्थान ट्रस्ट सोळशी यांच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे श्रावण मास शनैश्वर आनंद सोहळा दोन हजार पंचवीस हा विशेष कार्यक्रम साजरा होत आहे. महाराष्ट्र शासनाचा तीर्थक्षेत्र ब वर्ग दर्जा प्राप्त असलेल्या आणि वनपर्यटन दर्जा प्राप्त असलेल्या श्री शनैश्वर देवस्थान ट्रस्ट नेहमीच समाज उपयोगी आणि संस्कारात्मक कार्यक्रम राबवत असतं. श्रावण मासातील तिसऱ्या शनिवारी मठाधिपती शिवयोगी नंदगिरी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी व्हायोलिन सेवा सादर करण्यात आली. सातारा येथील सरस्वती म्युझिक क्लासेस यांच्या वतीनं हा कार्यक्रम सादर करण्यात आला. या समूहाचे गुरुजी श्री निशांत सपकाळ आणि त्यांच्या विद्यार्थी समूहानं शनिदेवाच्या चरणी व्हायोलिन सेवा अर्पण केली. यावेळी तबला आणि व्हायोलिन यांच्यामध्ये जुगलबंदी रंगली. पहाटे पारंपरिक पद्धतीनं श्री शनिदेवाचा रुद्राभिषेक करण्यात आला. शनिवारी दुपारी नेहमीप्रमाणे पारंपरिक पद्धतीने भजनी मंडळानं शनिभक्त आणि वारकऱ्यांनी भजनं सादर केली. दुपारी रक्षाबंधनानिमित्त महिलांसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम आणि रक्षाबंधनाचा कार्यक्रम मोठ्या भक्तिभावानं साजरा करण्यात आला. त्याचप्रमाणे शिवयोगी नंदगिरी महाराज यांनी प्रपंचातून परमार्थाकडे या विषयावर प्रवचन सादर केलं. श्री शनिदेवाची महाआरती मोठ्या भक्तिभावानं करण्यात आली. यावेळी पंचक्रोशीतील हजारो शनिभक्तांनी उपस्थिती दर्शवली. दुपारी A B C D dance foundation Satara यांच्या वतीनं महाराष्ट्राची लोकधारा हा सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराजांनी महाराष्ट्रामध्ये साकारलेल्या साडेतीनशे किल्ल्यांचा इतिहास आणि शौर्यगाथा महाराष्ट्राची लोकधारा या कार्यक्रमातून सादर करण्यात आली. तीर्थक्षेत्र सोळा शिवलिंग शनेैश्वर देवस्थान ट्रस्टच्या सेवेकरी मंडळाच्या वतीनं महाराष्ट्राची लोकधारा या कार्यक्रमातील मान्यवरांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. कॅमेरामन संजय सुपेकरसह शशिकांत कोरे, Dinaman Satara.